स्वर्णकार भारती सेवा संस्थान भारतीय महिला अध्यक्षा सौ उर्मिलाताई विजयानंद मोरे यांच्या वतीने बैठक संपन्न. धुळे शहरातील हॉटेल राजभोग वलवाडी या ठिकाणी स्वर्ण भारती सेवा संस्थान हस्तिनापूर उत्तर प्रदेश राष्ट्रीय अध्यक्ष श्री शारदा शंकर सिंहजी यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर बैठक घेण्यात आली. धुळे शहरातील अहिर स्वर्णकार समाज उत्कर्ष महिला मंडळ वलवाडी वाडीभोकर धुळेच्या अध्यक्षा तथा स्वर्णकार भारती सेवा संस्था प्रांतीय महिला अध्यक्षा सौ उर्मिलाताई विजयानंद मोरे यांच्या वतीने सदर बैठक घेण्यात आली. तर यावेळी त्यांना स्वर्णकार समाज उत्कर्ष मंडळ वलवाडी वाडीभोकरचे अध्यक्ष तथा स्वर्णकार भारती सेवा संस्थानचे शिक्षक सेलचे प्रांतीय अध्यक्ष विजयानंद मोरे सर यांच्या मार्गदर्शनात सदर बैठक घेण्यात आली. धुळ्यात सौ उर्मिलाताई विजयाताई मोरे यांच्यावर महिला संघटन करण्याची मोठी जबाबदारी संस्थांनी दिली असून त्यानुसार आजची बैठक पार पडली. यावेळी कार्यक्रमाप्रसंगी स्वर्णकार भारती सेवा संस्थान हस्तिनापूर उत्तर प्रदेश संस्था राष्ट्रीय अध्यक्ष श्री शारदा शंकर सिंहजी, राष्ट्रीय अध्यक्ष श्री डॉक्टर भरत वाघ, राष्ट्रीय सचिव रामचंद्रजी कपिले, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष भरत कुमार वाघजी, प्रदेश अध्यक्ष मनोज बाळकृष्ण दंडगव्हाळ, राष्ट्रीय प्रचार सचिव शीतल विस्पुते, राष्ट्रीय महासचिव महिला प्रकोष्ठ दिनेश येवले, राष्ट्रीय मीडिया प्रभारी जयघोष तुकाराम जाधव, प्रदेश उपाध्यक्ष जगदीश अरुण शेठ मोरे, प्रांतीय सहसचिव सुनील अहिरराव, प्रदेश संघटन सचिव विजयानंद मोरे सर, प्रदेशाध्यक्ष शिक्षक सेल संजय विस्पुते, प्रांतीय युवा अध्यक्ष उर्मिलाताई मोरे, महिला प्रदेश अध्यक्षा विजय शेठ पिंगळे, प्रांतीय मीडिया प्रभारी प्रमोद मुंडके, प्रांतीय सहसचिव माधवराव विस्पुते, जिल्हाध्यक्ष पत्रकार प्रकोष्ठ खजिनदार दिलीप रणधीर, स्नेहबंध प्रमुख महेंद्र सोनार, स्नेहबंध महिला प्रमुख सुनीता महेंद्र सोनार, सचिव योगिता वाघ, सुनील सोनार, लाड सोनार महिला मंडळ अध्यक्षा कल्पना बनसोड, ज्योती चित्ते लाड सोनार, माजी अध्यक्षा ललिता पोद्दार आदींच्या प्रमुख उपस्थितीत सदर बैठक घेण्यात आली. तर यावेळेस नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे पद नियुक्तीपत्र देखील वाटप करण्यात आले. तर यावेळी महिलांचा सन्मान सत्कार देखील पार पडला. संस्थांच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर समाजाला एकत्रीकरण करून, संघटन करून, एकाच छताखाली आणून समाजाचा उद्धार करणे, समाजातील विविध समस्या सोडवणे, समाज बांधवांना मदत करणे, समाजासाठी सर्वांगीण विकास करणे, समाजहित उपक्रम राबविणे, समाजाचा सर्वांगीण विकास कसा होईल यासाठी प्रयत्नशील राहणे, या सर्व मुद्दे घेऊन संस्था काम करीत असून या संदर्भात सदर ही बैठक घेण्यात आली. या प्रसंगी मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता. तर यावेळेस महिलांच्या वतीने दर महिन्यात वाढदिवस साजरा करण्यात येत असतो. या ठिकाणी महिलांचा सन्मान सत्कार देखील पार पडला. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन, आभार प्रदर्शन सुनील अहिरराव व सौ ललिताताई पोद्दार यांनी केले.
मधून आम्ही अ, वेगवेगळे विविध कार्यक्रम घेतच असतो. अ, समाजसेवेसाठी थोडा आपण सिंहाचा तुमच्यासारखा वाटा तर नाही आमचा, पण आम्ही छोटासा खारीचा वाटा नक्की देण्याचा प्रयत्न करू, अशी मी तुम्हाला आश्वासनं आमच्या मंडळाच्या वतीने देते. अ, आणि मी खरंच आभार मानते की आज इतका छान कार्यक्रम आमच्यासाठी अरेंज केला, अ, ज्यातनं आम्हाला काहीतरी कळालं की अ, समाजासाठी आपण काय दिलं पाहिजे. अ, स- अ, जगतात तर सर्वच जण, रोजच्या धकाधकीच्या लाईफमध्ये आपण थोडा वेळ कुठंतरी समाजाचं देणं लागतो. अ, उच्च पातळीवर खूप कामं होतात, पण थोडे गाव पातळीवर पण कामं होले झालेच पाहिजे. आता ही लोक इतकी उच्च पातळीवर कामं करणारी आहोत आहेत आणि आपलं जे धुळे जिल्हा आहे, जिथं सुवर्णकार समाजाची पंढरी म्हणतात, तरी देखील एक संघटित वृत्ती आपली कमी आहे त्या मानाने, तर ती वाढली पाहिजे. आणि आपण अ, खरोखर आपणही दिल्लीपर्यंत पोहोचू ही अपेक्षा आपण सर्वांनी ठेवली पाहिजे. आणि मी सर्वांचे खरंच आभार मानते पुनश्च मनापासून.
है। इनको ये प्रशस्ति पत्र पूर्व में दिया जा चुका है, इनको महाराष्ट्र का प्रदेश अध्यक्ष बनाया जा चुका है। उनके सम्मान में आज ये सम्मान आयोजित किया गया। मुझे विश्वास है कि ताई जी हमारी राष्ट्रीय अध्यक्ष की टीम बनाते हुए बहुत अच्छा लोगों को जोड़ेंगी। इसके लिए हम पहले ताई जी को सादर प्रणाम करते हैं। साथियों, हमारे स्वर्णकार समाज को इस बात पर बहुत गर्व है कि महाराष्ट्र सरकार ने हमारे पिछड़े वर्ग के स्वर्णकारों के लिए बोर्ड बनाकर बहुत अच्छा संदेश दिया है। अब सोनारों को भी राजनीति में भागीदारी मिलनी शुरू हो चुकी है। समाज को भी यह विश्वास हो चुका है कि माननीय मोदी जी के युग में स्वर्णकारों का भविष्य उज्जवल हो चुका है। माननीय मोदी जी के स्वर्णकारों का भविष्य किसी से छिपा नहीं है, परंतु कुछ लोग देखिए इसका अपवाद है। हमारे स्वर्णकार समाज में अग्रवाल समाज है, वो भी अपने को स्वर्णकार कहता है। मुसलमान मोहम्मदन है, वो भी अपने को स्वर्णकार कहता है। दोनों ही लोग सर्टिफिकेट लेने के लिए लालायित रहते हैं और उसका मिसयूज कर रहे हैं। हमारा सरकार से भी ये भोपाल में स्वर्णकला बोर्ड के अंतर्गत माननीय मंत्री महोदय से निवेदन किया था कि इस चीज़ को आप रोकें, जो लोग गलत सर्टिफिकेट ले रहे हैं उनको रोका जाए। इसी तरह हम महाराष्ट्र में भी सरकार से ये अनुमोदन करने के लिए कहेंगे कि जो यहाँ अग्रवाल समाज और मुसलमान के लोग गलत सर्टिफिकेट प्राप्त कर रहे हैं पिछड़े वर्ग का, जबकि स्वर्णकार समाज को ही यह सुविधा गवर्नमेंट ने दी है कि आप सोनार जात के अंतर्गत आते हैं और पिछड़े वर्ग में आते हैं। लेकिन हमारा उनसे ये निवेदन है कि जो राजनीति में आ रहे हैं वो चीज़ अलग है, लेकिन जो लोग अपने से जुड़े हुए हैं और स्वर्णकार का लाभ ले रहे हैं, पिछड़े का लाभ ले रहे हैं, उनको हम लोग सम्मानित करते हैं, अपने समाज में जोड़ने के लिए तत्पर हैं, ताकि हमारे समाज का उत्थान हो सके। देखिए।
नमस्कार, मी उर्मिला विजयानंद मोरे, अहिर स्वर्णकार उत्कर्ष महिला मंडळ. आणि आजचा जो कार्यक्रम आहे आपण हा जो घेतलेला इथे हा प्रांतीय स्वर्ण स्वर्णकार संस्था
स्वर्णकार भारती सेवा संस्थान,
स्वर्णकार भारती सेवा संस्था की तरफ की ओर से म्हणजे हा कार्यक्रम घेतला गेलेला आहे आणि याच्यात आपल्याला महिला जोडायच्या आहे.
हाँ,
ते आपण असं नाही की सोनारच आहे, लाड सोनार, वैश्य सोनार, सर्व जे सोनार आहे ते एक सोनार व्हायचं म्हणून आपल्याला हा एकत्रित संघटन करण्यासाठी हा जो आहे आणि हा जो मला जो मान दिला आहे की जो मला प्रांतीय अध्यक्ष करण्यात आलेला आहे, त्याच्याकरता मी स्वर्णकार संस्थेचे सेवा संस्थेचे मी मनापूर्वक आभार मानते. आणि मी हे सांगते की आज पुढे जे महिलांना मी जास्तीत जास्त या कार्यक्रमामध्ये ज- संबंधित सम्मिलित करेल आणि जोडण्याचा प्रयत्न करेल. जय हिंद, जय हिंद महाराष्ट्र.
दुनिया सारी, तिचे नाव आहे नारी. समुद्रातून जन्म घेते नारी, त्या विश्वशक्तीचे नाव आहे नारी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी आहे सुवर्णकार समाज महिला महिला मंडळाची सचिव. आजचा कार्यक्रम स्वर्णकार भारती सेवा संस्था यांनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केले.
संस्था
काशीहून ते आलेले होते, त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं आहे. सर, आम्ही नक्की सगळं महिला मंडळ, अ, लाड सोनार, वैश्य सोनार, आहेर सोनार, सगळ्या महिला मिळून आपल्याला जेवढं करता येईल मदत आम्ही नक्की करायचा प्रयत्न करू आणि आमच्या महिला सगळ्या तुमच्याकडे येण्यास अ, प्रवृत्त करू.
ठीक,
Thank you.
Button चालू.
नरहरी, मैं विद्या चंद्रशेखर बोलते हैं। हिंदी में बात करना चाहूंगी सर, ताकि आप समझ सके।
करिए करिए करिए,
जो मंगला दीदी ने और भाई साहब ने यहाँ पे प्रोग्राम अरेंज किया है, बहुत ही बढ़िया है, ताकि सारे जो समाज है सोनार, जितनी भी शाखा है वो सारी एक हो सके, यही हमारा उद्देश्य है। और जो भी आप आए हो काशी से, हमें इस बात का बहुत गर्व है कि आपका मार्गदर्शन हमें यहाँ पे मिलेगा और वो मार्गदर्शन के नजदीक से जो हमारी संस्था चलेगी, जो सारा ग्रुप एक साथ चलेगा, लगता है बहुत जल्दी सारा समाज सिर्फ सोनार बनकर ही जाएगा, जाना जाएगा।
नहीं नहीं,
<laughs> और इनकी जो शाखा है, है वो सारे एक हो जाए तो सारे समाज पूरा एक हो जाएगा। और देश का जो कार्य है, जो अल्पसंख्यक हमें कहते हैं, तो मुझे लगता है कोई अल्प नहीं कह पाएगा। बहुत सारे बिग हाथ में हम सोनार समाज सिर्फ सोनार के, के सामने आएंगे। इसलिए आप जो भी हमें मार्गदर्शन करेंगे, जहां तक भी हम हमें पहुंचाना चाहेंगे, हम उस पद तक पूरे लोगों को, हमारे सारी संस्थाओं को साथ लेकर चलेंगे, ये हमारा आपसे वादा है।
बधाई।
बहुत बहुत धन्यवाद. और जो हमारे यहाँ अभी शादी हुई, पहली शुरुआत मतलब अभी बहुत जगह होती होंगी, पर अभी मैं कल ही शादी करके आई. आहेर सोनार की लड़की और लाड़ सोनार का लड़का, मतलब मेरी लड़की का देवर, तो अभी उसमें शादी हुई थी.
जिस प्रकार से जिस लेडीज में जो उत्सुकता होगी उस चीजों में काम करने की, तो मैं उस प्रकार से उनको जिसमें इच्छा होगी उनकी, तो मैं इस पद के लिए हूँ, तो मैं काबिल हूँ, तो मैं वो उनको पद देने का पूरा आपकी तरफ से सहयोग करूंगी. और आपने जो आप यहाँ तक आए और आपने जो मुझे इस काबिल समझा और जो मुझे पद दिया, इसके लिए मैं आपके मनपूर्वक आभार मानती हूँ. मदहोश किए जाए, मुझे जोर कोई खींचे तेरी ओर लिए जाए. जब मैं करूं मुझे रोक देती है क्यों, तेरी मीठी गजल मुझे टोक देती है क्यों, बन के हवा बन के कदल सबके कहर तो पिए जाए. हाँ मस्तानी मदहोश किए जाए कीजे तेरी ओर लिए जा.
मनीषाचा वाढदिवस एकदम एन्जॉय.
बार बार दिन ये जा, तुमको हमारी उम्र लग जाए.
मालक श्री किरण शेठ चौधरी अं, यांनी आणि यांचा आपल्याला वलवाडी मंडळात पण भरपूर सहकार्य असतं. स- स्वयंपाकाचे कॉन्ट्रॅक्ट, मंडपचे कॉन्ट्रॅक्ट सगळे आपल्याला कन्सेशन रेटमध्ये ते देतात. नेहमी त्यांचं सहकार्य आपल्याला असतं, तर त्याच्याबद्दल आपण त्यांचा एक फुल फुलगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करतो.